वोट दीजिए, काम वोट दीजिए, विकास वोट दीजिए और ज्यादा से करता हूं.
धन्यवाद नासेर शेख. या ठिकाणी अतिशय 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय संजय रावजी देशमुख लहानकर साहेब यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
दत्ता पाटील पांढरीकर, लक्ष्मणराव इंगोले, आमचे गोविंदरावजी पाटील नागेलीकर. सगळ्या महाराष्ट्राला नाही तर भारताला दाखवून द्यायचं. लोक येऊन या ठिकाणी बोलणार की आम्ही असं केलं, आम्ही तसं करणार आहे. आम्ही कोणी काही करणार नाही. 20 तारखेच्या नंतर कोणी आपल्याला काही विचारायला येणार नाही, आपल्याकडे कोणी बघायला येणार नाही. 20 तारखेच्या नंतर आणि संतुकरावजी हंबर्डे या दोघांच्याही निशाणी या ठिकाणी कमळाचं फुल आहे. दोन्ही ठिकाणी कमळाच्या बटनासमोर आपल्याला बटन दाबायचे फुलासमोर आणि प्रचंड मताने अख्ख्या देशाला माहीत झालं पाहिजे की आजही जनता शंकररावजी चव्हाण साहेबापासून असेल, अशोकरावजी चव्हाण साहेबापासून असेल, ही चव्हाण घराण्यासोबत आहे आणि ती यानंतरही कायम राहणार आहे. त्याच्यासाठी फक्त 20 तारखेला कमळाचं फुल लक्षात ठेवा. एवढंच या ठिकाणी आपल्याला अतिशय नम्रतेने विनंती करतो. येतात जातात हे सुखीवर येणारे खूप जण असतात, परंतु कष्ट करण्यासाठी
निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण व पोटनिवडणुकीसाठी डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे यांच्या दोन्ही निशाणीसमोर, कमळ या निशाणीसमोर बटन दाबून प्रचंड मताने त्यांना आपल्याला विजयी करायचा आहे. वेळ कमी आहे म्हणून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲडव्होकेट श्रीजयाताई यांना भरघोस मतानं, बहुमतानं निवडून द्यावं आणि आपल्या लोकसभेचे उमेदवार आदरणीय संतुकरावजी हंबर्डे साहेबांना जास्तीत जास्त मतानं निवडून द्यावं. मला वेळ कमी दिल्यामुळं.
सावित्रीबाई फुले, ज्यांच्यामुळे श्रीजयाताई आपल्या उमेदवार झाल्या, ते फुले दाम्पत्य, ज्यांच्यामुळे देशभरात तुटलेले आमचे मंदिर पुन्हा बांधणी आल्या. गडबड झाली की ओळखतो आम्ही की यावर्षी दिवाळी आली. साहेब, आज तुमच्या घरी एवढ्या आई बहिणी आल्यात, ही सगळी दिवाळी साजरी होत आहे ते मुख्यमंत्र्याच्या माझ्या समोरच्या लाडक्या बहिणी आणि या कार्यक्रम आणि नांदेड भोकर विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक या भारतीय जनता पार्टी व महायुती भागाचे नेते, आमचे भूमिपुत्र आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, तुमच्या आमच्या भागाचे, आमच्या गावाचे नेते आदरणीय धर्मराजजी देशमुख साहेब, जिल्ह्याचे माजी अध्यक्ष गोविंदराव पाटील नागेलीकर, या भागाचे सभापती आदरणीय संजयजी लहानकर, तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष लक्ष्मणराव इंगोले, शिवसेनेचे नेते दत्ता पाटील पांगरीकर, आदरणीय संतोषजी कपाटे, आपण मतदान करावं म्हणून एवढे सगळे नेते आपल्या समोर बोलले. हा भाग स्वातंत्र्याच्या आधी रजाकाराच्या निजामाच्या ताब्यात होता. स्वर्गीय आबासाहेब लहानकर असू द्या, स्वर्गीय साहेबरावजी बारटकर असू द्या, स्वामी रामानंद तीर्थ असू द्या, शंकररावजी चव्हाण असू द्या, त्यांनी लढा उभारला. देशाच्या सरकारला त्याची दखल घ्यावी लागली आणि इथून निजाम आणि जुलमी रजाकारांची पराभव झाला. त्यावेळेस आपण हैदराबादच्या निजामाला पळवून लावलं, पण कधी नाही ते या निवडणुकीत पुन्हा हैदराबादचा एक तेलंगणाचा निजाम येऊन इकडे भाषण करायला, इकडे काही रसदही आणून वाटायला. ती वाटलेली रसदीचं काय करायचं तुम्हाला आम्हाला माहित आहे. चालून असलं तर घेऊन टाका, पण आशीर्वाद मात्र आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार श्रीजया ताईला आणि संतुकरावजी हंबर्डेला द्यायचं. स्वातंत्र्यानंतर स्वतंत्रता आपण झालो, महाराष्ट्रातही आलो, पण आमच्या भागातली गरिबी प्रचंड होती. काळ्या माईच्या भेगा, माणसाच्या पायाच्या टाचावरच्या भेगा आणि गरिबीच्या आणि उद्याचा दिवस कसा दखल असा चेहऱ्यावर पडलेल्या सुरकुतेच्या ज्या चव्हाणांना आणि त्यांनाही आमची अडचण लक्षात आली की या भागात पाणी नाही, जमीन चांगली आहे, माणसं चांगली आहेत, इमानदार आहेत, पण पाण्याशिवाय शेती होत नाही. हे ओळखून अप्पर पेनगंगाचा प्रकल्प असू द्या, येलदरी पूर्णा प्रोजेक्टचं पाणी अर्धापूरला आणायचं असू द्या, प्रचंड विरोध महाराष्ट्राने विदर्भात झाला. जायकवाडीचं धरण करताना नाशिककडून विरोध झाला. पण हे सगळं झालं तरी हा गरीब माणूस ताट मानेनं मराठवाड्यातला उभं राहिला पाहिजे, विशेषतः नांदेडमधला माणूस उभं राहिला पाहिजे, यासाठी मोठं योगदान शंकरराव चव्हाण साहेबांनी दिलं. मोठ्या ताकदीनं शंकरराव चव्हाण साहेबांच्या मागे तुम्ही आशीर्वाद देऊन थांबला, त्या माणसानं तुमचं आमचं जीवन सुजलाम सुफलाम केला. नेता कसा असावा? ज्याला आमच्या गरिबीची जाण असावी. नेता कसा असावा? ज्याला आमची अडचण कळली पाहिजे. नेता कसा असावा? जो आमच्या संकटात उभं राहिला पाहिजे. मग तो चव्हाण घराण्याचा तो संकटात उभं राहायचा वारसा चव्हाणांनी चालवला, शंकररावजी चव्हाणांनी, तोच वारसा पुढे अशोकराव चव्हाण साहेबांनी चालवला आणि आज तोच वारसा तुमचीच लाडकी बहीण असलेली श्रीजया, ज्यांच्या नावातही श्री आहे आणि ज्यांच्या आई वडिलांनी आधीच नावात जय ठेवलंय, त्यांना जय करण्याचं आपलं काम आहे, अशा श्रीजया ताई सुद्धा हा वारसा चालवत आहे. मग हा वारसा चालवत असताना कुणीतरी काँग्रेसची गद्दारी झाली, खुद्दारी झाली, काहीतरी बदनामी झाली असं म्हणत असेल, मित्रांनो, तो काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा विचार आहे आणि तो त्यांचं भांडण आहे, तो तुमचं आमचं भांडण नाही. तुम्ही आम्ही आमचं भांडण हे आहे की आमची गरिबी दूर झाली पाहिजे, आमचे लेकरं बाळं शिकले पाहिजे, आमच्या भागामध्ये आम्हाला चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, रस्ता भेटला पाहिजे, नाली झाली पाहिजे, आमच्याला चांगला दवाखाना भेटला पाहिजे, आमचा मुलगा शिकून सवरून झाली मुलगी मुलगा की तिला काम मिळालं पाहिजे. आणि हे उभारणारं जर जग कुठलं निर्माण कोणी केलं असेल भारतामध्ये तर आपल्या नरेंद्र मोदीच्या नेतृत्वामध्ये भाजप आणि महायुतीच्या सरकारनं. 2014 पूर्वी पहा आपल्या भागामध्ये काही फरक दिसतो का? फरक दिसत असेल तर नंतर तुम्ही मतदानाचा विचार करा. 2014 पासून पूर्वी नांदेडला जायला घंटा दीड घंटा लागायचा, आज नांदेडला जा, वाशिमला जा, लातूरला जा, कोणत्याही भागात जा, रस्ते कसे झाले. आज तुम्ही बघा, नांदेडला एकही विमान चालत नव्हतं. मित्रांनो, आपल्याला वाटतं विमान मोठी, विमान आणलं. 2014 पूर्वी आपल्या नांदेड जिल्ह्यात फक्त 14 रेल्वे चालत होत्या मित्रांनो, आज नांदेड जिल्ह्यामध्ये 2024 ला 76 पेक्षा जास्त रेल्वे चालतात. आता रस्ता आला, रेल्वे आली, विमान आलं. 2024 ला श्री जयाताईला हंबर्डे साहेबाला निवडून द्या. चव्हाण साहेबाच्या नेतृत्वामध्ये उद्योगधंदे येतील आणि आपले लेकरं बाळ आपल्याच भागात काम करतील. उद्योगधंदा आला की शेतीपेक्षा जास्त उत्पन्न होतं. हे सगळा दृष्टिकोन व्यवहार आहे. अधिकारी घाबरेल का आणि आपला विकास होईल का हा विचार करायला. आता दुसरा विषय सांगितला जाईल की जातीचा आणि संविधानाचा. मित्रांनो, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान बदलूच शकत नाही आणि तो बदलायचाही विचार कुणाचा नाही. आणि हे फक्त मत मागायला यायचं येता येत नाही म्हणून हे काहीतरी सांगत आहेत. काँग्रेसची अधिकची मंडळी काहीतरी इकडे येऊन सांगत आहेत की संविधान बदलणार आहे, दुसरं सांगत आहेत की मी या जातीचा आहे त्या जातीचा आहे. आपण जात गोत्र कुळ कुठं बघतो? जात गोत्र कुळ आपण लग्नाला बघतो. तर आजकाल अर्धे लग्न तर जात आणि तिथं जात बघत नाही, पोट जात बघत नाही, धर्म बघत नाही. मग या राजकारणात कुठून धर्म आणि जात आली? ही जात याच्यासाठी आली की विकासावर त्यांना मत मागता येत नाही, त्यांनी तुमची कामं केलेली नाहीत, त्यांच्याजवळ कुठलंच हत्यार नाही, म्हणून आता जात आणि पोट जातीचं करतंय. पण डॉक्टर बाबासाहेबांनी आणि संत महात्म्यांनी सांगितले की आपली जात एकच आहे. आपली जात माणुसकीची आहे, जो आपल्याला संकटात आपल्या अडचणीत धावून येतो तीच आपली सगळ्यांना घेऊन चालणारी जात म्हणजे माणुसकीची जात आहे. आणि आपला धर्म भारताचा धर्म, राष्ट्रधर्म आणि भारत माता आहे, दुसरी कुठली जात आम्हाला नाही. आणि आमच्या विकासाच्या जातीसोबत चव्हाण साहेब आणि त्यांचं भारतीय जनता पार्टी महायुती उभी आहे. तुमच्याशी खूप बोलायचं होतं पण खूप वक्ते बोललेत, भूक तुम्हाला खूप लागली आणि सगळ्यात मोठी भूक तुम्हाला हे आहे की तुमचा आमचा नेता ज्याच्यासाठी अर्धापूर मधली सगळ्यात मोठी ही गर्दी जमलेली आहे साहेब या भागात आणि या जागेवर, ते अशोकरावजी चव्हाण साहेबांना तुम्हाला ऐकायचं आहे. जोरात दोन्ही हात वर करून तुम्ही एकदा साहेबांना सांगा, 20 तारखेला तुम्ही कमळाला मतदान करणार आहे? श्रीजयाताईला मतदान करणार आहात का? तुमची लाडकी लेक श्रीजयाताईला मतदान करणार आहात का? वर मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी संतुकराव हंबर्डेला मतदान करणार आहात का? करणार आहात का? धन्यवाद. जय भारत, जय हिंद.
ही जनशक्तीची ताकद आहे, तुमच्या आशीर्वादाची ताकद आहे. चव्हाण कुटुंबियावर प्रेम आहे आणि श्रीजया ताईवर सुद्धा तुम्हा सर्वांचं प्रेम आहे. ही गर्दी जी आहे ही गर्दी आहेच, पण गर्दीवर दर्दी लोक या ठिकाणी आलेले आहेत, प्रेम करणारी, मनापासून, कुठली त्याच्यामध्ये बेबनाव नाही, कुठली त्याच्यामध्ये कृत्रिमपणा नाही.
मनापासून चाहणारा हा वर्ग आहे याची मला जाणीव आहे. आणि म्हणून तुम्हाला पाहून माझं मन भारावून गेलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी पाहून माझे अनेक वर्षाची तपस्या आज फळाला आली आहे असं मला या ठिकाणी वाटतं. असंच माझ्या बरोबर राहा, असंच माझ्या कुटुंबावर माझ्यावर प्रेम करा. तुमचं प्रेम, तुमची उपस्थिती हीच माझी खरी ताकद आहे मित्र हो, मला सांगितलं पाहिजे. मी सर्वांचा आहे, माझ्या हिंदू भावांचा, बहिणींचा आहे, माझ्या मुस्लिम बांधवांचा आहे, माझ्या दलित बांधवांचा आहे, माझ्या धनगर बांधवांचा आहे, माझ्या माळी समाजाचा आहे, माझ्या ओबीसी समाजाचा आहे, तमाम माझ्या बसलेल्या इथे भारतवासियांचा मी आहे, मला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून आज तुमच्या समोर येत असताना माझं मन भारावून गेलेलं आहे मित्र, मला खरं सांगितलं पाहिजे. उगाच कोणी एवढी गर्दी उगाच जमत नाही. तुमचा विश्वास माझ्यावर आहे, ते करून दाखवतो, ते तुम्हाला खात्री आहे. आणि हा विश्वास तुमच्या आयुष्यातले अनेक आलेले चांगले अडचणीचे प्रसंग आणि तुमचा माझ्यावरचा भरोसा आणि तुमच्या अडचणीच्या काळामध्ये किंवा सुखादुःखामध्ये अशोक चव्हाण हजर होता, आजही हजर आहे आणि भविष्यात सुद्धा राहणार आहे. आणि ही लढाई चला आपण सर्व मिळून लढू, ही लढाई सर्व आपण मिळून लढू आणि दाखवून देऊ महाराष्ट्राला, दाखवून देऊ महाराष्ट्राला, जे अशोक चव्हाणाला संपवायला निघालेले आहेत त्यांना हे उत्तर द्या की टायगर अभी जिंदा है. तोपर्यंत तुम्ही माझ्या बरोबर आहात तोपर्यंत अशोक चव्हाण जिंदा रहेगा, लक्षात ठेवा, जिंदा रहेगा. काय राजकारणाचं स्तर झालंय. अरे 100 माणसं दिसली, टेंट एवढा अर्धवट पण टेंट नव्हता. आणि लातूरचा माझा हा काय म्हणायचं, आता कुठे दाढी आली तुला शिक दाढी करायला शिकला. आणि तू नांदेडच्या जनतेला सांगतो की अशोक चव्हाणाला संपवायची वेळ आलेली आहे. मला जास्त बोलायचं नाही, मला भरपूर बोलता येते, मला भरपूर बोलता येते.
तुम्ही मला योगदान आज नाही, गेल्या 25-30 वर्षाचं योगदान राहिलेलं आहे. आमची लोक एवढी मतलबी नाहीत, आमची लोक एवढी कृतज्ञ नाहीत की ज्यांनी आमच्यासाठी दिलं त्याला हात दाखवण्याचं काम आमचे लोक करणार नाही. आणि तुम्ही आम्हाला येऊन लातूरून शिकवता की आम्ही काय केलं पाहिजे. आणि आमचा माणूस जर चिडला ना तर लातूर पर्यंत येऊन तुम्हाला दाखवल की काय परिस्थिती आहे. आज मी पहिल्यांदा बोलतोय मित्र, आज मी पहिल्यांदा बोलतोय, कारण तुम्ही माझ्या स्वाभिमानाला छेडलाय, तुम्ही माझ्या इमानदारीला छेडलाय, तुम्ही माझ्या 50 वर्षाच्या माझ्या वडिलाच्या आणि माझ्या कुटुंबियाच्या या ठिकाणी तपस्येला छेडलेला आहे. लक्षात ठेवा, आता बोललात तर बोलला, पुढच्या वेळेस बोलू नका, कारण नांदेडचे रस्ते तुमच्यासाठी बंद झाल्याशिवाय राहणार नाही. मित्र, आज या सगळ्या गोष्टीला उत्तर देत असताना मला फक्त एवढंच सांगितलं पाहिजे. काय म्हणाले? प्रस्थापितांना धक्का देऊन सर्वसामान्य शेतकरी पुत्राला निवडून द्या. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. मित्र, मला त्यांना एवढंच विचारायचंय की शंकरराव चव्हाण साहेब, आम्ही जर भूमिपुत्र नसतो तर मग शंकरराव चव्हाणांचा फोटो तुमच्या बॅनरवर का लावला बाबा? माझा प्रश्न आहे, आम्ही जर भूमिपुत्र नसतो तर शंकरराव चव्हाण साहेबांचा फोटो तुमच्या बॅनरवर लावायची गरज काय? अशोक चव्हाण भूमिपुत्र नाही, शंकरराव चव्हाण साहेब भूमिपुत्र नाही, श्रीजया या ठिकाणची भूमिपुत्र नाही, आणि श्रीजया तर येळेगावची माझे शेतकरी आहे, मला सांगितलं पाहिजे. तुम्हाला कोणी बाप भेटला नाही म्हणून शंकरराव चव्हाण साहेबांचा फोटो लावायची वेळ आली तुम्हाला? मित्र, तुम्हाला नसेल ना शंकरराव चव्हाण पटत, मग काढून टाका ना फोटो त्यांचा. कशाला वापरता फोटो त्यांचा? मित्र, राजकारण एवढ्या खालच्या पातळीवर जाईल असं मला तरी वाटलं नव्हतं. आणि मग खोटा नाटा प्रचार करायचा, काहीतरी नॅरेटिव्ह सेट करायचं, चुकीच्या गोष्टीचा दिशाभूल करायची, आणि दिशाभूल करून लोकांचे मत खराब करण्याचा कार्यक्रम तुम्ही 4 महिने अगोदर केला.
लोकांमध्ये पसरवलं की अबकी बार 400 पार म्हणजे काय करणार, तर संविधान बदलणार नाही. अबकी बार 400 पार म्हणजे SC STचं आरक्षण बदलणार. मला सांगा, मोदी साहेब या देशाचे यशस्वी पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेऊन देशाचे प्रधानमंत्री झालेले आहेत. बदललं संविधान? मोदी साहेबांनी शपथ घेतल्यानंतर नतमस्तक होऊन मोदी साहेबांनी संविधानाच्या पाया पडले, संविधानाचं पुस्तक डोक्याला लावलं. देशाचा प्रधानमंत्री म्हणून मी केल्याशिवाय राहणार नाही, हे मोदी साहेबांनी पहिल्याच दिवशी शपथविधीनंतर पहिल्यांदा दाखवून दिलं. मित्र, SC STचं आरक्षण जाणार म्हणून वल्गना तुम्ही दानाने दिलेलं आहे, ते कोणालाही बदलता येणार नाही. आणि म्हणून मला माझ्या दलित बांधवाला मुद्दाम सांगायचं आहे, खोटं नाटं सांगून तुमची मतं खराब करण्याचा प्रयत्न होतोय. खोटं नाटं सांगून तुमची मतं दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न होतोय. दलित बांधवांनी अजिबात या खोट्या प्रचाराला बळी पडायचं नाही. पुढची 5 वर्ष महत्वाची आहेत, पुढची 5 वर्ष विकासाची आहेत, पुढची 5 वर्ष अर्धापूरचं भवितव्य घडवण्याची पुढची 5 वर्ष आहेत. ही संधी दवडली तर नुकसान होईल. तांडाबार कोणाचा आहे? तांडाबार कोणाचा आहे? बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, मोठ्या दिमाखाने सुंदर पुतळा त्या ठिकाणी आपल्या रेल्वे स्टेशन समोर उभा आहे. प्रत्येक जयंतीला आपण जातो, हार अर्पण करतो, नतमस्तक होतो. काही शब्द माझा मी खोटं बोलणार नाही. मित्र, बरोबर तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. मला सांगायचं एवढंच आहे, या मंडळींना बाबासाहेबांच्या नावाखाली नाव घेऊन मतं मागण्याचा अधिकार नाही, जे बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर दारू विकतात. तुम्हाला मान्य आहे का? तुम्हाला मान्य आहे का? जोरात बोला, मान्य आहे का? मित्र, आपल्याला कोण आपल्याला खोटं बोलतोय विचारा. मला काही टीका करायची नाही कोणावर, पण अमित देशमुखांनी तिकडे जावं आणि भाषण करावं. इकडे म्हणतात भूमिपुत्र, तर वायनाडला जाऊन भाषण करणार आहेत का विचारा. मग वायनाडच्या उमेदवार प्रियंका गांधी जर असतील तर मग अमित देशमुखांनी हे भाषण जाऊन तिकडे जाऊन करावं. जो नियम इकडे लागू तो नियम तिकडे लागू. बरोबर आहे का चुकीचं आहे?
मित्र, दिशाभूल करायचं, इकडे एक बोलायचं, तिकडे एक बोलायचं. मी कुठे जरी असतो तर मला सांगितलं पाहिजे, मी गांधी घराण्याचा इज्जत करतो, मला काही लपून ठेवायचं नाही, इज्जत मी जरूर करतो, लक्षात ठेवा. काहीतरी सांगायचं, कोणीतरी सांगायचं आणि बाकी त्या भूमिका आपण घ्यायची. मित्र, आज तुम्ही आम्ही इकडे आहोत ते मुक्ती संग्रामाच्या पार्श्वभूमीवर असलं पाहिजे. आपण सुद्धा जे आज इथे आहोत ते आमच्या थोर नेत्यांनी केलेल्या बलिदानामुळे, त्यांनी मराठवाड्यात दिलेल्या स्वातंत्र्यामुळे आपण या ठिकाणी आहोत. आणि हे स्वातंत्र्य जर आपल्याला मिळालं नसतं तर आपण इंग्रजांच्या आणि निजामाच्या त्या काळामध्ये दुसऱ्या देशामध्ये किंवा दुसऱ्या राज्यामध्ये राहिलो असतो. परंतु आज मुक्ती संग्रामाच्या लढ्याला सुद्धा तुम्ही बदनाम करता. म्हणजे ही वेळ आहे अशोक चव्हाणांच्या पासून मुक्ती संग्रामाप्रमाणे मराठवाड्याला मुक्त करण्याची संधी आहे. मला त्या ज्यांना अक्कल नाही आहे, मुक्ती संग्राम ज्यांनी अनुभवलेला नाही, ज्यांनी पाहिलेला नाही आहे, त्या लोकांना सवाल करायचा आहे, तुम्हाला आमच्या स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान करण्याचा अधिकार कोणी दिलेला नाही. आमच्या स्वातंत्र्य सैनिकांचा आपण आरोप याच वेळेस या व्यासपीठावरून झालेले आहेत. मला बदनाम करण्याचा प्रयत्न याच व्यासपीठावरून करण्यात आलेला आहे आणि म्हणून त्याचं चोख उत्तर 20 तारखेला तुम्हाला द्यायचं आहे. मित्र लक्षात ठेवा, तुम्हाला द्यायचं आहे. तुम्हाला 20 तारखेला उत्तर द्यायचं आहे की आम्ही अशोक चव्हाणांच्या बरोबर आहोत, आम्ही विकसित महाराष्ट्रासाठी लढत आहोत. विकसित भारत 2047 पर्यंत विकसित भारत करण्याचा निर्णय पंतप्रधान मोदींनी घेतला. त्याच्यामध्ये विकसित महाराष्ट्र आहे आणि विकसित महाराष्ट्रामध्ये विकसित नांदेडपर्यंत आहे आणि विकसित महाराष्ट्र आहे. लक्षात ठेवा, नांदेड सुद्धा विकसित होणार, भोकर माझा मतदारसंघ सुद्धा विकसित होणार. रेवंत रेड्डी आज होते नांदेडमध्ये. हे रेवंत रेड्डी कोण तुम्हाला माहिती आहे की नाही? हे रेवंत रेड्डी नाही, हे रवंथ रेड्डी आहे, रवंथ रेड्डी. या रेवंत रेड्डीला आज चमत्कार त्याच्या मनामध्ये घडला किंवा त्याला काय बुद्धी सुचली मला माहित नाही. रेवंत रेड्डी म्हणतात अशोक चव्हाणांची पक्षनिष्ठा.
आता या रेवंत रेड्डींनी माझी पक्षनिष्ठा करायची काढायची तर या रेवंत रेड्डी कुठे होते याचा अभ्यास करा. आता ते तेलंगणाचे मुख्यमंत्री झालेत, त्यांना माझ्यावर त्यांनी आज निशाणा साधला. अशोक चव्हाणांची पक्षनिष्ठा नव्हती म्हणून त्यांनी पक्ष बदलला. रेवंत रेड्डी कुठे होते? आधी होते RSS मध्ये, नंतर गेले TDP मध्ये, तेलुगू देसम पार्टीमध्ये, चंद्राबाबू नायडूकडे, आणि चंद्राबाबू नायडूकडून आले काँग्रेसमध्ये आणि आता कसं तरी मुख्यमंत्री झाले. आल्याबरोबर यांनी काय केलं? ना करेंगे. आज वर्षही झालं नाही, तेलंगणाच्या सगळ्या योजना बंद झाल्या. तेलंगणाच्या सगळ्या योजना बंद झाल्या, कर्नाटकाच्या सगळ्या योजना बंद झाल्या आणि हिमाचलच्या सगळ्या बंद झाल्या. तुमची लाडकी बहीण चालू आहे की नाही? लाडकी बहीण योजना चालू आहे की नाही? तुम्हारी कहाँ चालू है? इनकी चालू है. दिल्या, मागासवर्गीयांना दिला, धनगरांना दिला, सगळ्या दिल्या. आमच्या सरकारने, आपल्या कमळाच्या सरकारने, आपल्या महायुती सरकारने ही योजना आमच्या लाडक्या बहिणीसाठी दिली आणि महाराष्ट्रातल्या तिजोरीचे 46,000 कोटी हे महिलांसाठी दिले. दिवाळीच्या आत पैसे मिळाले की नाही? दिवाळीच्या आत पैसे मिळाले की नाही? आता किती सांगा लाडक्या बहिणी, हात वर करा. किती आहेत हात वर करा. एवढ्या लाडक्या बहिणी माझ्या इथे असताना आता हे मतदान कुठं जाणार आहे? कुठं जाणार मतदान? देने वालों को वोट देंगे या योजना बंद करने वाले को देंगे? ज्याने योजना चालू ठेवली त्याला मतदान देणार का नाही देणार? आपलं मतदान जो योजना आम्हाला दिलेल्या आहेत त्या एकनाथ शिंदे सरकारला, कमळाच्या सरकारला तुम्हाला द्यायचं हे लक्षात ठेवा माझ्या माता बहिणींनो. ही योजना चालू राहिली, चालू राहिली पाहिजे की नाही? चालू राहिली पाहिजे की नाही? मग आता ही योजना चालू ठेवायची असेल तर महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणावं लागेल. आणि महायुती म्हणजे श्रीजया ताईला निवडून द्यायचं, संतुक हंबर्डेला निवडून द्यायचं आणि हे सरकार महाराष्ट्रामध्ये आपलं आणायचं. शिट्टी जोर से बजाओ, कुछ सुनना ही देना चाहिए पीछे वहां तक. बस बस हो गया, बस हो गया, बस हो गया. त्यामुळे महिलांना पैसे दिले, 3 गॅस सिलेंडर मोफत वर्षामध्ये, अन्नधान्य मोफत मिळतं ते आपल्याला, शेतकऱ्यांच्या झिरो बिल पैसे भरावे लागत नाही, 7 हॉर्स पॉवर पर्यंत बिजली मोफत आहे. प्रशिक्षणासाठी माझ्या तरुणांना सुद्धा पैसा उपलब्ध होत आहे. मित्र, मला एवढंच सांगायचं, 5 मिनिटं आहे ते. मित्र, मला एवढंच सांगायचं आहे, आपलं सरकार देणारं सरकार आहे, आपलं सरकार देणारं सरकार आहे, आपलं सरकार तुमच्या योजना बंद करणारं सरकार नाही. हे काँग्रेसवाले कोर्टात गेले होते, हे काँग्रेसवाले कोर्टात गेले होते हे योजना बंद करा म्हणून. कोर्टाने कागद फेकून दिला. कोर्ट म्हणालं मुख्यमंत्र्यांच्या शासनाच्या योजना आम्ही बंद करणार नाही, चालू राहू द्या. बघा आता, म्हणजे तुमच्या योजना सुद्धा तुम्हाला दिलं, यांना पोटात दुखू लागलं, यांना पोटात दुखू लागलं. आणि आज तुम्हाला ही मंडळी तुमच्याकडे मतं मागायला येतात, यांना घरी पाठवा, यांना घरी पाठवा. तुमच्या योजनेवर ज्यांचा डोळा आहे, तुमच्या योजना ज्यांना बंद करायच्या आहेत, गरीबाला काही मिळू द्यायचं नाही, हे जे करणार असतील त्यांना आपल्याला साथ द्यायची नाही. बरोबर आहे? आपलं मतदान कोणाला? आपलं मतदान कोणाला? आपलं मतदान कोणाला? बढिया आहे. त्यामुळे आपलं मतदान कमळ, कमळ आणि कमळ याशिवाय दुसरीकडे आपल्याला कुठलंही मतदान मित्र जाऊ द्यायचं नाही, ही माझी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती राहणार आहे. मित्र, आज एक घटने काही बोगस लोक आज पकडले गेली, म्हणजे ते फिरत होते, नाव मनोज भाऊ जरांगेचं घेत होते आणि सांगत होते की मनोज भाऊंचा आदेश आहे की मतदान काँग्रेसला करा म्हणून. पकडल्या गेले. मनोज भाऊंनी खुलासा केला, असं मी काही सांगितलेलं नाही. म्हणजे आता त्यांच्याही नावाचा दुरुपयोग करून मतं मागण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आणि जरांगे भाऊंनी स्पष्ट केलंय, माझं खोटं नाव जर कोणी घेत असेल अशा माणसाला मतदान करायचं नाही, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून मला मराठा आरक्षण संदर्भामध्ये जो कोणी मनोज भाऊंचं खोटं नाव घेऊन जर मतं मागत असेल अशा काँग्रेसच्या उमेदवाराला अजिबात मदत करायची नाही, हे मनोज भाऊंच्या कानावर घातलेलं आहे आम्ही. आणि त्यांची पण तीच भूमिका आहे, त्यांची पण तीच भूमिका आहे की असं खोटं नाव जर आमचं कोणी वापरत असेल तर आम्हाला हे मान्य नाही आणि अशा व्यक्तीला आम्ही मदत करणार नाही, हे स्पष्टपणे त्यांची भूमिका आहे. आणि म्हणून मला मुद्दाम सांगायचं आहे, खोटं नाटं सांगून आपल्याला गुमराह करायचं, खोटं नाटं सांगून आपली मतं घ्यायची आणि मग निवडून तर येणार नाही, पण मतदान खराब करून आपल्या भागाचं उगवतं नेतृत्व. श्रीजयाताई शिकलेली आहे, ॲडव्होकेट आहे, हिंदी, मराठी, इंग्रजी, बंजारा, तेलुगू सगळ्या भाषा समजते ती, सगळ्या भाषा बोलते. तुम्हाला अशी तरुण मुलगी पाहिजे की नाही तुमची प्रतिनिधी म्हणून? पाहिजे की नाही? मग आता ताईला संधी आपल्याला द्यायची लक्षात ठेवा, संतू हंबर्डेला संधी द्यायची लक्षात ठेवा. दोन्हीकडे आपण मतदान जे करणार ते कमळावर करा अशी विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अशोकराव चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो.
तुम्हारे साथ है.
अशोकराव चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो.
तुम्हारे साथ है.
अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो?
चव्हाण साहब जैसा हो.
अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो?
चव्हाण साहब जैसा हो.
अशोकराव चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अशोकराव चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो. अशोकराव चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो. अरे महाराष्ट्र का नेता कैसा हो?
Hello, hello. या
भारतीय जनता पार्टीचा.
महिला भगिनींना विनंती आहे की गोंधळ करू नका, हळूवारपणे जा, 2 मिनिट.
अगोदर महिलांना जाऊ द्या, पुरुष मंडळी थोडी बाजूला राहावे, महिलांना जाऊ द्या.